आणि यानंतर घेणार आहोत गावागावातील महत्त्वाच्या बातम्यांचा आढावा गाव तिथे माझामध्ये. फोटो काढण्याच्या नादातून दोघे जण बुडाल्याची घटना पुण्यातल्या पवना धरणामध्ये घडलेली आहे. अंघोळीसाठी अजिंक्य शिंदे आणि मोहित जाधव धरणाच्या पाण्यामध्ये उतरले. त्यावेळी पाण्याचा अंदाज न आल्यामुळे दोघेही पाण्यात बुडू लागले. त्यांना बुडताना पाहून वाचवण्यासाठी वेदप्रकाश लाला आणि शुभम बम्मी हे पाण्यामध्ये त्यांनी उड्या टाकल्या. चौघेही बुडू लागले, मात्र इतरांनी मदतीसाठी आवाज दिला. गावकऱ्यांनी बुडणाऱ्या चौघांपैकी दोघांना वाचवलं, मात्र वेदप्रकाश आणि मोहित जाधव यांचा मृत्यू झाला. कल्याणमध्ये मॉर्निंग वॉकला गेलेल्या दोन निवृत्त शिक्षकांचा तवेरा कारने चिरडल्याने मृत्यू झालेला आहे. पांडुरंग सीताफराव आणि रामचंद्र पारधी अशी या शिक्षकांची नावं आहेत. आज सकाळी 6:30 वाजता मुरबाड सरळगाव रस्त्यावरती ही दुर्दैवी घटना घडली. अंधारामुळे हा अपघात झाल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. या प्रकरणी मुरबाड पोलिसांनी कार चालकाला अटक केली आहे. अनिकेत कोथळे मृत्यू प्रकरणातील प्रमुख संशयित आरोपी युवराज कामटेच्या नार्को टेस्ट आणि ब्रेन मॅपिंगची मागणी सीआयडीनं केलेली आहे. सीआयडीने या संदर्भातला अहवाल जिल्हा न्यायालयात सादर केलेला आहे. लवकरच या अर्जावरती सुनावणी होणार आहे. गेल्या 2 महिन्यांपासून सीआयडी या प्रकरणातील अन्य साक्षीदारांचे जबाब आणि पुरावे गोळा करत आहे. मात्र अनिकेतची हत्या नेमकी कशी झाली हे अजून स्पष्ट झालेलं नाही. कोरेगाव भीमा हिंसाचार बाहेरच्या लोकांनी घडवला, त्या बाहेरच्या लोकांना सरकारने शोधून काढून कठोर शिक्षा करावी अशी मागणी राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार यांनी केलेली आहे. त्यामुळे शरद पवारांचा अंगुली निर्देश नेमका कुणाकडे आहे याची चर्चा आता रंगू लागली आहे. अकलूजमध्ये महिला वसतिगृहाच्या उद्घाटन कार्यक्रमात ते बोलत होते. कोरेगाव भीमा हिंसाचाराच्या पार्श्वभूमीवर पोलीस चांगलेच सतर्क झालेले आहेत. जळगावात होणाऱ्या संविधान जागर मेळाव्याला पोलिसांनी परवानगी नाकारलेली आहे. या कार्यक्रमाला जिग्नेश मेवाणी, चंद्रकांत वानखेडे आणि लोकशाहीर संभाजी भगत यांना निमंत्रण देण्यात आलेलं होतं. विशेष म्हणजे हा कार्यक्रम 4 महिन्यांपासूनच पूर्वनियोजित होता. यानंतर निषेध करण्यासाठी बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याबाहेर जमलेल्या काही कार्यकर्त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलं. अखेर कार्यक्रम रद्द झाला. शिकारीच्या शोधात निघालेल्या बिबट्याचं 8 महिन्यांचं पिलू एका खोल विहिरीत पडल्याची घटना धुळ्यात घडलेली आहे. वन विभागाची टीम घटनास्थळी दाखल झाली आहे. धुळे जिल्ह्यातील अनकवाडी गावामध्ये ही घटना घडलेली आहे. बिबट्याच्या पिलाला विहिरीतून बाहेर काढण्याचे शर्थीचे प्रयत्न सुरू आहेत. चंद्रपुरात महापौर चषक कुस्ती स्पर्धेतील एका पोस्टरवरून भाजपमध्ये अंतर्गत वाद झालेला आहे. महानगरपालिकेवर भाजपची बहुमताची सत्ता आहे, त्यामुळे फलकावरती मोठ्या नेत्यांचे फोटो असणं स्वाभाविक आहे. मात्र हे करताना भाजपचे चंद्रपूरचे आमदार नाना शामकुळे यांचा फोटो छापण्याचं भान कुणालाही राहिलं नाही. सर्व स्थानिक नेत्यांचे फोटो असताना एकट्या आमदाराचाच आणि तोही स्वपक्षाच्या आमदाराचा फोटो न दिसल्यामुळे पक्षातीलच नगरसेवक संतापले. मात्र महापौर अंजली घोटेकर यांनी हा प्रकार चुकून झाल्याचं सांगितलं.
राज्यभरातील 300हून अधिक शाळा बंद करण्याच्या सरकारच्या निर्णयाच्या विरोधात अहमदनगरमध्ये पालकांनी मोर्चा काढला. अकोले तालुक्यातील या मोर्चात पालकांसोबत विद्यार्थी आणि पालकांचा देखील समावेश होता. शाळा बंद करण्याच्या सरकारच्या निर्णयामुळे अकोले तालुक्यातील 14 शाळांना फटका बसणार आहे. या शाळेतील मुलांना न्याय मिळावा यासाठी हा मोर्चा काढण्यात आला. राज्याचे गृहराज्यमंत्री आणि सिंधुदुर्गाचे पालकमंत्री दीपक केसरकर आज सावंतवाडीमध्ये स्वच्छता दूत बनले. महास्वच्छता अभियानाच्या पार्श्वभूमीवर केसरकरांनी स्वतः हातात झाडू घेत स्वच्छतेचा मूलमंत्र दिला. सावंतवाडी शहर आणि परिसर अधिक सुंदर आणि स्वच्छ ठेवण्यासाठी नागरिकांनी पुढाकार घेण्याचं आवाहन त्यांनी केलं. गोंदियातले शासकीय तंत्रनिकेतनच्या वतीने तंत्र प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. यामध्ये जवळपास 250 तंत्रनिकेतन संस्थांनी भाग घेतला. मोहाडी तंत्रनिकेतनने बनवलेला शॉकमुक्त आणि रिमोटवर चालणारा कूलर या प्रदर्शनातील आकर्षण ठरलेला आहे. तर आमगावातील विद्यार्थ्यांनी सायकलिंगच्या साहाय्याने विहिरीमधून पाणी उपसण्याचं तंत्र विकसित केलेलं आहे. विद्यार्थ्यांची मेहनत पाहून DPDCच्या माध्यमातून तंत्रनिकेतनला अतिरिक्त निधी देण्याची ग्वाही जिल्हाधिकारी अभिमन्यू काळे यांनी दिली. आजपर्यंत आपण शाळेमध्ये विद्यार्थ्यांच्या स्पर्धा पाहिलेल्या असतील, मात्र वाशिममधील हॅपी फेसेस स्कूलमध्ये विद्यार्थ्यांच्या आई वडिलांची स्पर्धा भरवण्यात आली. संगीत खुर्ची, एकमेकांच्या गळ्यात हार टाकून पळत जाणं अशा विविध भन्नाट स्पर्धा शाळेच्या वतीने विद्यार्थ्यांच्या पालकांसाठी भरवण्यात आल्या. मुंबईप्रमाणे पुण्यातील दौंड तालुक्यातील थंडी आणि रविवारचा मुहूर्त साधत रायझिंग मॅरेथॉनचं आयोजन करण्यात आलेलं होतं. मॅरेथॉनमध्ये सहभाग घेण्यासाठी पहाटे 6 पासून दौंडकर रस्त्यावरती उतरले. SRPFच्या मंगलमूर्ती सभागृहापासून या मॅरेथॉनला सुरुवात झाली. रन फॉर हेल्थ ही संकल्पना घेऊन गेल्या वर्षीपासून या मॅरेथॉनचं आयोजन करण्यात येत आहे. विशेष म्हणजे या मॅरेथॉनसाठी बारामतीच्या खासदार सुप्रिया सुळे सहभागी झाल्या होत्या.